नगरपरिषद निवडणूक निलंगा, भाजपा झंझावत विकासावरच. निलंगा नगरपालिका निवडणुकीसाठी पुन्हा प्रचाराचा झंझावात सुरू झाला असून भाजपने विकासावर लक्ष केंद्रित केलं असून विरोधक काय बोलतात याकडे दुर्लक्ष करून फक्त निलंग्याचा विकास कसा साध्य करता येईल यावर प्रचाराची धुरा सांभाळली आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले संजय राज हलगरकर यांची इशारा न्यूजने घेतलेली मुलाखत.
निलंगा नगर परिषदेची रणधुमाळी पुन्हा एकदा सुरू झाली असून आपल्यासोबत भाजपाचा नगराध्यक्षपदाचा चेहरा श्री संजय हलगरकर आहेत. आपण त्यांनाच विचारू की निलंगा नगर परिषदेच्या या इलेक्शनमध्ये आपण काय घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
नमस्कार. पहिल्या प्रथम आपले लातूर जिल्ह्याचे नेते आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व युवकाचे श्रद्धास्थान, आदरस्थान अरविंद भैया पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा नगर परिषदचे विकास कार्य ही पूर्णत्वास न्यायची जिम्मेदारी अगोदर माझी आहे. बाळासाहेब शिंगाडेंच्या कार्यकाळामध्ये जे कामं राहिले असतील बरं का, ती पूर्णत्वास न्यायची, त्याचं बजेट वगैरे सर्व आलेलं आहे, ते पूर्ण करायची जिम्मेदारी पूर्णपणे माझी राहील. निलंग्याच्या जनतेला आवाहन करतो की केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊंचं सरकार आहे, आपल्या निलंग्याचे आमदार माननीय संभाजीराव पाटील भैया निलंगेकर आहेत. त्याचप्रमाणे नगर परिषदेमध्ये निलंग्याच्या भाजपची सत्ता असणं अनिवार्य आहे. हे ह्याच्यासाठी की जर निधी पाहिजे असेल निलंग्याचा विकास करण्यासाठी तर महाराष्ट्र शासनातर्फे जो निधी मिळतो तो फक्त संभाजीराव पाटील निलंगेकरच हे आणू शकतात. आणि त्या अनुषंगाने आता पाण्याचा प्रश्न जवळपास मिटलेला आहे पूर्णपणे. पाणी भरपूर येतं आहे, व्यवस्थित येतं आहे. पहिल्या फेजमधलं काम पूर्ण झाले. दुसऱ्या फेजमध्ये आपलं काम आहे गटारीचं, ह्याचं ड्रेनेजचं. क नगर परिषदेला ॲक्च्युली आपलं उत्पन्न कमी आहे निलंगा नगर परिषदचं, तरी पण भैयासाहेबाच्या प्रयत्नातून ड्रेनेजचं जे काम आहे आता अंतर्गत जे 6 फूट खोली घालून जे वेस्टेज पाणी आहे संडास बाथरूमचं, त्याचं बजेट त्यांनी म्हणजे ओढून आणलेत. खरं तर क वर्ग नगर परिषदला ते मिळत नाही आणि त्यांच्या प्रयत्नातून ते बजेट मिळालेलं आहे. नाहीतर अगोदरच हे पाण्याच्या पाईपलाईनसोबत होऊन गेलं असतं. महाराष्ट्रात सरकार आल्याबरोबर त्यांनी ते ड्रेनेजचं काम घेऊन आले. ते ड्रेनेजचं काम चालू आहे. 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल ते, आपलं इलेक्शन संपल्यानंतर. त्याच्यानंतर टोटल 129 किलोमीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत.
ती पूर्ण होणार. जिथं जाता येत नाही, 4 फुटाचे 5 फुटाचे बोळ असतील तिथं फेवर ब्लॉक टाकण्यात येतील. नालीचं काम त्याच्यासोबतच होणार आहे. आपलं नाल्या पूर्ण बंदिस्त असतील, वरून त्याच्यावर स्लॅबचे कॉन्क्रीटचे हे असतील प्लेट. आणि आपलं जे वेस्टेज पाणी आहे, बाथरूमचं असेल, स्वयंपाकघरातलं असेल, इतर सांडपाणी असेल, तेच फक्त त्या नाल्यामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळं अडथळा निर्माण होणार नाही कुठलासुद्धा. बंद असल्यामुळं धुळीचा प्रश्न येणार नाही. आरोग्याचा प्रश्न ड्रेनेजमध्ये असल्यामुळं डास वगैरे स्वच्छता नियंत्रित होईल, डास होणार नाहीत, रोगराई होणार नाही. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि ते गोष्टी जर साध्य करून घ्यायच्या असतील जनतेसाठी तर नगर परिषद निलंगामध्ये भाजपची सत्ता येणे अनिवार्य आहे. भाजपची सत्ता आली तरच निधी वगैरे व्यवस्थित मिळू शकतो, जनतेचे कामं करू शकतं. आणि माझं बघायचं झालं तर आईवडिलापासून सेवेचीच घेतलेला आहे मी वसा ॲक्च्युली, आणि तो सेवेचा वसा पूर्णत्वास न्यायचं काम माझं आहे. माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते पुढेच नेऊ. म्हणजे नगर परिषद काही उत्पन्नाचं साधन करणार नाही आम्ही, आणि आम्हाला आवश्यकता नाही त्या गोष्टीची. उत्पन्न जर स्वतः घेणार नसेल, गुत्तेदारी करणार नसेल मी, तर जनतेची सेवा 100% होणार हे खात्रीशीर तुम्हाला देतो. आणि बऱ्याच ठिकाणी महिलांचाही प्रश्न आहे, बचत गटा निर्माण करायचे आहेत, अंगणवाड्या निर्माण करायचे आहेत महिलांसाठी, शिलाई केंद्र निर्माण करायचे आहेत. हे साध्य करायचं असलं तर भाजपची सत्ता नगर परिषद निलंगामध्ये असणं जरुरी आहे, निधी आणणं जरुरी आहे. भाजपची इथं जर सत्ता असेल निलंगा नगर परिषदमध्ये तर तो निधी आपणाला मिळू शकेल, पूर्णपणे मिळू शकेल निलंगेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार साहेबांच्या. आणि आता इथून 4 वर्ष फक्त निधी आणायचा आहे आपणाला आणि काम करायचं आहे. पूर्णपणे विकास हा निलंग्याचा करायचं हे ध्येय मी स्वतः ठेवलं आहे. आमदार साहेबांनीसुद्धा माझ्यासारख्या सामान्य माणसाला बरं का नगर परिषदच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी निवड केली आहे. माझा स्वभावही माहीत आहे सर्वांना, जनतेलाही माहीत आहे. 1 रुपयाचं खोटं कुठं होणार नाही याची शाश्वती देतो मी. आणि माननीय निलंगेकर संभाजीराव पाटील निलंगेकरच्या नेतृत्वाखाली, छोटूबाई यांच्या नेतृत्वाखाली विकास व्यवस्थितपणे निरंतर ठेवण्याचा प्रयत्न करेन.
प्रचार यात्रेदरम्यान आपल्याला जनतेचा कसा प्रतिसाद लाभतो याबद्दल थोडं सांगाल का?
चांगला प्रतिसाद आहे. आईवडिलाचं नाव आहे, भैयासाहेबांचं नाव आहे आणि त्याच्यामुळं महिलामधून सुद्धा एवढा प्रतिसाद आहे की आता भाऊच म्हणतात सर्वजण मला ॲक्च्युली, मग मोठे असो लहान असो, त्यांचा भाऊ म्हणून मला जेवढं कर्तव्य करता येईल त्यांच्यासाठी, जेवढा विकास करता येईल, जेवढी सेवा करता येईल तेवढं मी करतो, हे पूर्ण आश्वासन देतो त्यांना.
आपण मतदारांना इशारा न्यूजच्या माध्यमातून काय आवाहन करू शकता?
मी सर्व जनतेस असे आवाहन करतो मतदारांस की 2 तारखेचं जे मतदान रद्द झालं बरं का, त्या रद्द झाल्यानंतर जे 20 दिवस पुढे ढकलण्यात आलं, त्या 20 दिवसामध्ये 19 तारखेला वेळ अमावस्या आपली पारंपरिक पद्धतीनं साजरी करतो आपण सर्व शेतकरी बंधू, मित्र परिवार, आणि 20 तारखेला मतदान आले. तर सर्व जनतेला मतदारांना एकच आवाहन करू इच्छितो की आपण 19 तारखेला जिथं असाल, आपल्या गावाकडे जाणार, मित्रपरिवाराच्यात जाणार, 20 तारखेला आपलं मतदान स्वरूपी आशीर्वाद हा देण्यासाठी खास करून परत येऊन मतदान करून जावं, एवढंच मी आवाहन करतो सर्व जनतेस आणि ही विनंती मान्य करावी.
तर हे होते भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर साहेब. रमेश लांबोटेसह सलीम पठाण, Ishara news, Nilanga.